नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत यावर्षी आपण तूर पिकात कोणकोणत्या आपल्याकडून चुका झालेल्या आहे व त्यावर आपण पुढच्या वर्षी कशा प्रकारे नियोजन करणार आहोत. तुमच्या देखील यावर्षी काही चुका तूर पिकात झालेल्या असेल, अशा आपल्या चार ते पाच चुका झालेल्या आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि पुढच्या वर्षी आपण कशा प्रकारे त्या चुकांवर नियोजन करू शकतो ते देखील सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपली यावर्षी तूर पिकात पहिली चूक जी झालेली आहे ते आहे पाणी व्यवस्थापन. जे आपण सुरुवातीला सोयाबीन काढल्यानंतर पाणी दिले आणि आपण दुसरे पाणी जेव्हा तूर आपली फुलावस्थेत होती तेव्हा आपली पाणी फुलावस्थेत देण्यात आलेले आहे, त्यामुळे त्या काळात भरपूर फुलगळ झालेली आहे. तर पुढच्या वर्षी आपल्याला फुलावस्थेच्या आधीच दोन पाणी देऊन नंतर पूर्ण फुल बसेपर्यंत पाणी द्यायचे नाही आहे, त्यामुळे फुलगळ होणार नाही. ही आपली पहिली चूक यावर्षी झालेली आहे. तर दुसरी चूक आपली झालेली आहे, तर आपल्याला खोडावर असे स्पॉट दिसलेले होते झाडाच्या, तो फांदीमर रोग आहे. त्यावर आपण उपाय त्यावेळेस आपण रेडोमिल गोल्ड किंवा अशा प्रकारचे बुरशीनाशकाचा आपल्याला खोडावर स्प्रे घ्यायचा होता, पण ते घेण्यात आला नाही. त्यामुळे फांदीमर रोग आपल्याला सध्या आता दिसून येत आहे, त्यामुळे आपल्या उत्पन्नात मोठी घट होईल अशी शक्यता आहे. तर आपण पुढच्या वर्षी फांदीमर रोग जे आहे फायटोप्थोरा या रोगाचा फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, अशा रोगावर आपण पुढच्या वर्षी सुरुवातीलाच रोडोमिल गोल्ड किंवा पुजारी ब्ल्यू कॉपर अशा बुरशीनाशकाचा आपण स्प्रे खोडावर घेणार आहोत. तिसरी चूक झालेली आहे आपण धुवारी. धुवारीपासून आपल्याला तूर पीक वाचवायचे असेल तर धुवारी पडल्यानंतर बहात्तर तासाच्या आत आपल्याला बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे, त्यामुळे बुरशीचा जास्त अटॅक होणार नाही. आणि दुसरा उपाय आपण बुरशी धुवारीवर करू शकतो तो म्हणजे शेतात आपल्याला धूर करायचा आहे. अशा प्रकारे आपण पुढच्या वर्षी धुवारीवर सुद्धा योग्य नियोजन मिळवणार आहोत. यावर्षी आपली तूर आठ फुटावर आपण बेडवर लावलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एका जागेवर आपण टोकन यंत्राद्वारे तीन ते चार झाडं एका जागेवर टोकन केलेले आहे. अशा वेळेस आपल्याला एकरी पाच किलो बियाणे एकरी लागलेले आहे. तर पुढच्या वर्षी आपल्याला पाच इंचावर फक्त एक तुरीचं झाड ठेवायचं आहे.
अशा प्रकारे आपण पुढच्या वर्षी तुरीचं नियोजन करणार आहोत. जिथे एकच झाड दिसते आपल्याला तिथे तूर चांगल्या प्रकारची आलेली आहे हे लक्षात घेऊन आपण पुढच्या वर्षी फक्त सहा इंचावर एक तुरीचं झाड ठेवणार आहोत आणि त्याच्या योग्य प्रकारे छाटण्या करून पुढच्या वर्षी तुरीचं नियोजन करणार आहोत. तर तुम्ही यापैकी कोणती यावर्षी चूक केलेली आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचेल. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा जास्तीत जास्त फायदा होईल. धन्यवाद.